नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण आज जो आपण मागे व्हिडिओ बघितला होता अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ कर्ज योजना, त्यासंबंधित बऱ्याच युजर्सने कमेंट केलेले आहेत, तेही प्रश्न आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी सोप्या भाषेत सांगणार आहे की या योजनेसाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील, कोणकोणत्या बँक याच्याशी अटॅच आहे किंवा गव्हर्नमेंटची कोणकोणत्या बँकांचा टायअप आहे, त्या बँकची लिस्टही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. याला कशा पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकता याचा फॉर्म नमुनाही मी तुम्हाला या व्हिडिओमधून शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि जरी चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच कामाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि जे मित्र या व्हिडिओ नवीन पहिले वेळेस पाहत असतील त्यांना या योजनेची पूर्ण माहिती जरी हवी असेल तर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची पहिली लिंक दिलेली, तिथे जाऊन तुम्ही अण्णासाहेब विकास महामंडळ कर्ज योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहू शकता. त्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ बघा तर जास्त तुम्हाला कळेल. चला तर सुरू करूया व्हिडिओ. मित्रांनो, या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे आपण पाहूया. मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे कप्प्याकप्प्याने योजना आहेत त्या म्हणजे GL first, GL second, GL third, म्हणजे गट क, गट ब, गट ड अशा पद्धतीने या योजनेचा डिवायडेशन करण्यात आलेलं आहे. त्यापैकी मी तुम्हाला जी सर्वात जास्त जे ॲप्लिकेशन येतात, सर्वात जास्त जे ॲप्लिकेशन करतात ती योजना म्हणजे वैयक्तिक कर्ज व्याज परतावा IR first अंतर्गत जेवढे पण कागदपत्रे आहेत तेवढ्यांची मी तुम्हाला इथे नावे सांगणार आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला लागणारे जे तुमचं म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न दाखला, वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी जास्त नसावे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये एक युजरने विचारलं होतं की आमचं जरी 8 लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे तर आम्ही कर्ज घेऊ शकतो का? तर नाही, तुम्हाला तुमचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असावे तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. त्यानंतर तुम्हाला जातीचा दाखला लागेल, रेशन कार्डची प्रत लागेल, त्यानंतर रहिवासी दाखला, वयाचा दाखला, passport size photo, mobile number, email ID, प्रकल्प अहवाल या सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेसाठी लागतील. त्यानंतर तुम्हाला या योजनेसाठी जरी व्याज परतावा घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड, वीज बिल, उद्योग सुरू करण्याबाबतचा परवाना, बँक खात्याचे स्टेटमेंट, सिबिल रिपोर्ट, व्यवसाय प्रकल्प अहवाल आणि व्यवसायातील प्रशिक्षण प्रमाणपत्र. बघा, तुम्हाला प्रकल्प अहवाल सादर करायचा असेल या कर्जाचा जो ॲप्लिकेशन फॉर्म येईल त्याच्यासोबत तुम्हाला प्रकल्प अहवालही जोडायचा आहे. तो प्रकल्प अहवाल जोडण्यासाठी तुम्हाला पहिले तुमचा प्रकल्प अहवाल तयार करावा लागेल. तुम्ही कोणती गोष्ट स्टार्टअप करतायत किंवा कोणता उद्योगमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करतायत, कोणता उद्योग तुम्ही सुरू करतायत, त्याबद्दल तुम्हाला एक प्रकल्प अहवाल बनवावा लागेल आणि त्या प्रकल्प अहवालासोबत हे डॉक्युमेंट्स, बाकीचे डॉक्युमेंट्सही तुम्हाला जोडावे लागतील. आणि तुम्हाला याचा जरी व्याज परतावा घ्यायचा असेल कर्ज मंजुरी झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला बँक कर्ज मंजुरी जो पत्र राहील ते तुम्हाला लागेल, बँक स्टेटमेंट म्हणजे लोन सँक्शन लेटर तुम्हाला लागेल. त्यानंतर बँक स्टेटमेंट, उद्योग सुरू करण्याबाबतचा परवाना, जे की तुम्ही जिथं सुरू करत असाल तिथं त्याची NOC, no objection certificate. त्यानंतर व्यवसाय प्रकल्प अहवाल आणि व्यवसायाचा फोटो तुम्हाला या फाईलसोबत जोडावा लागेल. तर ही होती कर्ज व्याज परतावा IR फर्स्टची कागदपत्रे तुम्हाला याच्यासाठी लागतील, जे की पर्सनल कर्ज आपण म्हणू शकतो. पर्सनल कर्ज योजना याच्यामार्फत तुम्ही अप्लाय करू शकता. आता मित्रांनो पाहूया की यांना कोणकोणत्या बँक्स अटॅच आहेत, कोणकोणत्या बँक लिंक आहेत. मित्रांनो इथे बँक्स जे लिंक्स आहेत ते त्याच्यात एक महत्त्वाचा भाग म्हणजे जेवढ्या पण डिस्ट्रिक्ट लेवलला कॉपरेटिव्ह बँक असतील त्या कॉपरेटिव्ह बँक्स याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आणि याच्यात फक्त नॅशनलाइज दोनच बँक आहेत, एक सारस्वत को ऑप बँक आणि एक येस बँक. या दोन नॅशनल बँक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि याच्यामध्ये लिंक आहेत. त्यानंतर जेवढ्याही डिस्ट्रिक्ट लेवलमध्ये तुमचे कॉपरेटिव्ह बँक्स असतील तेवढ्या याच्यामध्ये टायअप आहे किंवा तेवढे गव्हर्नमेंटशी लिंकिंग आहेत. तुम्ही कॉपरेटिव्ह बँकमध्ये जाऊनही हे कर्ज घेऊ शकता. नाहीतर दोन नॅशनल बँक आहे, एक येस बँक आणि एक सारस्वत बँक, या दोन बँक्समध्येही जाऊन तुम्ही अप्लाय करू शकतात. आता
मित्रांनो, आता आपण पाहूया कमेंट ज्या आपल्याला पहिल्या व्हिडिओमध्ये विचारल्या होत्या काही मित्रांनी. तर वैभव जारे म्हणून ज्यांनी विचारलं होतं की ट्रक घेण्यासाठी लोन मिळेल का, तर मित्रा ट्रक घेण्यासाठी लोन मिळेल. तुम्ही कुठलाही उद्योग सुरू करत असाल तर त्याच्यासाठी ही लोन तुम्हाला भेटेल, फक्त तुमच्याकडे आवश्यक ते डॉक्युमेंट्स असणे गरजेचं आहे. त्यानंतर निर्मला काळेने विचारलं होतं, मॅडमने विचारलं होतं की माझे हजबंडचे उद्योग आधार कार्डामध्ये 11 लाख रुपये दाखवले आहेत, आम्हाला कर्ज मिळेल का? तुमच्या उद्योग आधारमध्ये काही इन्कम असो, पण तुमचं जरी उत्पन्नाचा दाखला 8 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला ही योजनामध्ये लाभ मिळू शकेल. त्यानंतर अक्षय दत्तेने विचारलं होतं की शेळी पालनसाठी मिळेल का? तर आवश्यक मित्रा, तू स्वतः जो काही उद्योग करशील त्याच्यासाठी एक कर्ज योजना मिळेल, जे की तुम्हाला डॉक्युमेंट्स जे गरजेचे असतील ते फक्त लागतील. त्यानंतर कृष्णा करकुटने विचारलं होतं की कोणत्या लिंकवर करायचं आहे, तर मित्रा या व्हिडिओमध्येही ती लिंक मी देऊन देईल, तिथे जाऊन तू अप्लाय करू शकतो. त्यानंतर एक मित्रांनी विचारलं होतं की शाळा सोडल्या सर्टिफिकेटवर फक्त हिंदू आहे, त्यासाठी काय करावे लागेल? मित्रा याच्या जे कास्टचं जे आहे ते तुमच्याकडे मराठा सर्टिफिकेट असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटेल. मराठा सर्टिफिकेटचं कास्ट असणं तुमच्याकडे गरजेचं आहे, तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. एवढ्या कमेंट्स आपल्याला त्या व्हिडिओवरती आल्या होत्या. अजून कुणाला काही डाऊट असतील तर या व्हिडिओमध्येही तुम्ही कमेंट करू शकता, त्याच्यावर मी नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि जरी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करून घ्या. धन्यवाद.